नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे sidharthparit, आपला मित्र. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पंढरपूरमधील वाखरी या गावातील जनावरांचा जो जत्रा म्हणू शकतो आपण यांना, तर बाजार आहे जनावरांचा. यामध्ये तुम्हाला बैल, गाय आणि वेगवेगळ्या जातीचे जे आहेत तुम्हाला जनावर पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओ सुरू करूयात.
मित्रांनो, आपण इथं पाहू शकता वाखरीचा जनावराचा बाजार. हा बाजार जो आहे पंढरपूरमध्ये भरायचा, पंढरपूरचा जो नवीन बसस्थानक आहे त्या एरियामध्ये. पण आता तिकडून हे वाखरीला शिफ्ट करण्यात आलेलं आहे नुकताच. तर कार्तिकी एकी एकादशीनिमित्त मी पंढरपूरला गेलो होतो दर्शनासाठी आणि मग तसंच जनावरांचं पशुचं बाजार बघून यावं म्हणून असं मनात आलं. म्हणून मग मी पंढरपूरमधून कुठलं वाहन वगैरे मिळतं का बघायचा प्रयत्न केला, पण लवकर मिळायचं त नावच नाही. मग बरेचसे लोक वाखरीला जाणार होते हे पशु बाजारामध्ये, जनावरांच्या बाजारात. तिथं म्हैस आणि बैल, गाय, हे रेडा, हे सगळे गोष्टी त्यांना पाहायचे होते, पण त्यांना जाण्यासाठी योग्य वाहनच नव्हतं तिकडे. मग तिघं चौघं लोक आम्हाला भेटले. मग आम्ही ठरवलं की रिक्षा करून जाऊयात. मग अजून पाच सहा जण जमा झाले. मग असं एक रिक्षा करून आम्ही सात जण तयार झालो. मग दोनशे तीस रुपये घेऊन त्याने दोनशे तीस का अडीचशे रुपये दरम्यान सात लोकांसाठी तो वाखरीला सोडायला आला आम्हाला. तर मग बरेचसे वाहन नसल्यामुळं काही लोकं इथं पोचू शकले नाही आहेत. मग तिथं पुढच्या वेळेसाठी प्रशासनानं काहीतरी नियोजन करावे जेणेकरून वाखरीला पोचता येईल. ज्यांच्याकडे स्वतंत्र गाड्या आहेत ते तर येतीलच नक्की, पण जे लोकं लांब लांबून आलेले असतात, आंध्र प्रदेश, कर्नाटका, तेलंगणा इकडचे लोकं फार होते, त्यांनाही हे बाजार बघायची इच्छा असती. काही लोकं मला रेल्वे स्टेशनवरती वगैरे भेटले होते. मग चर्चातून कळालं की त्यांना पण बघायची इच्छा होती, पण त्यांना तिकडं जाण्याची सोय नसल्यामुळे ते गेले नाही आहेत. मग मी तर पोचलो होतो इथं. तर चला मग आपण हे बाजारमध्ये काय काय आहेत जनावर हे सगळे पाहून घेऊयात. आपल्याकडे कोणते कोणते जनावर आहेत कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि मला पण येतो एवढं नॉलेज नाही आहे इथे. आणि इकडं कसं कंटिन्युअसली उसाचा रस त्यांनी विकत होते, त्यांचे साऊंड बॉक्सचे आवाज येत होते. परत ट ढोल ताशा असे काही गोष्टी होते जिथं वाजवत होते ते, आणि बैलांचं स्वागत करत होते, त्यांच्यासोबत आलेल्या लोकांचं स्वागत करत होते. मग इकडं ह्या बाजारामध्ये तुम्हाला पशुसाठी जे काही वस्तू लागतात ते सगळे उपलब्ध होते. बैलगाडीपासून त्यांच्या गळ्यात बांधायची घंटी, हे शेतकऱ्यांचे चप्पल वगैरे खूप काही गोष्टी होते. हे पण माझ्यासाठी हेच होतं. तर इथं बघू शकता आपण काही लोकांनी आपल्या जनावरांना मस्त गुलालांनी भरवलेलं आहे, ते तुम्हाला दिसून येईल. आणि इकडे एवढे व्हरायटीचे लहान मोठे पशु होते, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. काही नुकतंच जन्मलेले होते, काही सिनियर झाले होते म्हणजे वय झालेले होते, काही चांगली जोडी होती. तर असे लई काय काय तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. आणि यांचे रेट्स पण होते कमीत कमी बघा, तुम्हाला सांगतो चाळीस हजारापासून एक सात आठ लाखापर्यंत ह्यांचे प्राईस जात होते. तर सगळ्यांचं तिथं आपल्याला इंटरव्ह्यू घेणं किंवा नंबर नोट करून घेणं हे योग्य नव्हतं. म्हणून तुम्हीही कधी याल कार्तिकी एकादशीच्या वेळेस पंढरपूरला तर इकडं वाखरीला नक्कीच व्हिजिट द्या. काही नाही, फक्त बघायला तरी तुम्हाला मिळतील की बाजारामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे जनावरं आहेत, त्यांची उंची बघू शकता तुम्ही, त्यांचं हेल्थ बघू शकता. इथं डॉक्टर्स भेटतील तुम्हाला, वेटरनरी डॉक्टर्स, मग इन्शुरन्सवाले पण भेटतात. सगळं काही असेल ते शेतकरी लोकांचे तर खूप फायद्याचंच आहे. आणि इथं डेअरीवाले पण असतात, काही दूध देणारे, काही औषधी असलेले पण इथं तुम्हाला जनावरं बघायला मिळतील. लई काय काय होते विविध प्रकाराचे, मी किती म्हणून सांगणार तुम्हाला. फक्त मी काय केलं, या व्हिडिओच्या माध्यमातून कॅप्चर करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओला तुम्ही अंतपर्यंत बघत राहा, किती प्रकारचे तुम्हाला ह्यात जनावरे पाहायला मिळतील. आणि भरपूर लोकांचा प्रतिसादही मिळत होता. मी व्हिडिओ करतोय हे बघून भरपूर लोकं यायचे, म्हणजे येता जाता हात वगैरे करणार. आता हे बघा इथं किती मस्त सजवलेलं तुम्हाला जोडी दिसतीये, मागं दोन आहेत अजून. एवढे सुंदर सुंदर तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. खिल्लारी जोडी म्हणू शकताय किंवा कोंड म्हणू शकताय, लई काय काय प्रकारचे. त्यांची नावंही मला आता आठवत नाही आहेत, म्हणजे कोणत्या कोणत्या जातीचे होते. तर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल, तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की यात कोणत्या कोणत्या जातीचे तुम्हाला जनावरं दिसली आहेत. आणि प्रत्येकांनी आपल्या गावाचे नावंही सांगा. आपल्या गावामध्ये हे बाजार कधी भरत असतं, आठवड्यातून भरतं, तीन महिन्याला भरतं, सहा महिन्याला भरतं, वर्षातून एकदा भरतं जत्रेनिमित्त, असं काही असेल तरी मला कळवा, जेणेकरून मला कधी वेळ मिळाला त्यावेळेस मी रिकामा असलो तर आपल्यासाठी असं जनावराचा एक मी व्हिडिओ बनवून टाकेनच. कसं आहे, काही जाती जे आहेत ते विलुप्त होत जाणार, मग त्यापेक्षा आपलं एक व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे संग्रहात म्हणून. आणि भरपूर लोकं जे आहेत तिकडे शौक म्हणून येतात. लई लोकांचं मी पाहिलेलं आहेत, कोणी शर्यतीसाठी घेण्यासाठी येतात, कोणी फक्त आवड म्हणून. त्यांच्याकडे आता ट्रॅक्टर वगैरे आहेत शेतात, पण आम्हाला एक जोडा पाहिजेलच आहे हे असं. मग काही लोकं इथं विक्रीसाठी आणलेले नसतात, फक्त माझ्याकडे हे आहे जनावर, तुम्ही बघू शकता. त्यांचे खूप छान छान नावं पण ठेवण्यात आलेले असतात, सोन्या, राजू, असे लई काय काय होते. मग ते तुम्ही पाहू शकता. त्यांचे शिंग वगैरे बघा ना कसं सजवलेले आहेत, किती पांढरा शुभ्र आहे. मग हे असं तुम्हाला लई काही काही बघायला मिळतात. आणि इकडं तुम्हाला विविध जागेवरचे लोकांचे, गावातल्या लोकांचे माहिती होती. आणि हे मीटिंगसाठी पण अवेलेबल असतात. मीटिंगसाठी जे आपण म्हणतो बरेचसे लोक येत असतात. मग असंच मी पण तिथं पोचलो आहे. माझं काही नाही, मी फक्त आवड, मला जनावरांची आवड लहानपणीपासून आहे. मी वेगवेगळ्या जनावरांना खूप लाड करतो. त्यात मासे, डॉग्स, बर्ड्स काहीही असू शकतो. मी इंडियामधले मॅक्झिमम झू सगळे पाहिलेले आहेत. तसंच हे पण एक हौस मला. मग आता मी काय करणार आहे, आठवडी बाजार म्हणा, वर्षातून एकदा बाजार जे आहे, जे जे मी पाहिले नाहीत ना ते पाहायला जाणार आणि आपल्यासाठी असा व्हिडिओ बनवून आणणार. तुम्हाला पण एक अंदाजा येईल की बाजारात कोणते कोणते पशु तुम्हाला बघायला मिळतील जर का इकडे गेलात. आता नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा पंढरपूरला याल तर वाखरीला नक्कीच व्हिजिट करा कार्तिकी एकादशीच्या वेळेस. इथं हे चार पाच दिवस तर असतंच सहज, आणि मी मेन कार्तिकी एकादशीलाच जातो दरवेळेस. मग त्यावेळेस मी एक्सप्लोर करून येत असतो. गेल्या वर्षीचा पण माझ्याकडे व्हिडिओ आहे कुठंतरी, ते मी रेकॉर्ड करून ठेवलं आहे, फक्त काही कारणामुळे मी अपलोड करू शकलो नाही आहे. ते पण मी लवकरच शोधेन आणि अपलोड करेन. फक्त एक आवड, आणि बाकीचे लोकं तर खरेदी विक्री करतातच. कोण आपल्या जनावरांना विकून खुश असतो, कोण दुखी असतो की एवढ्या लाडाने आपण त्याला लहानाचं मोठं केलं आहे आणि आता विकतो आहे. त्यांचीही काही आर्थिक परिस्थिती असते, त्यामुळं ते विक्री करतात. आणि काही लोकं त्यांना खरेदी करून खुश असतात, ए हे आपल्याकडे आज हा पशु आलेला आहे, जनावर आपण खरेदी केलो आहे. मग त्याला गाजावाजा करत, हलगी वाजवत वगैरे असं खूप काही डान्स करत वगैरे घेऊन जात असतात. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठं ना कुठे तर दिसेलच. मी ओरिजिनल आवाज मुद्दामून ठेवलेला नाही आहे, काय कारण की हलगीचा आवाज चारही बाजूने येत होता, म्हणून हे व्हॉइस ओव्हर करावं लागतं मला. आणि व्हॉइस ओव्हर करण्यासाठी जरा लईच मला कंटाळा येतो, म्हणून मी टाळत असतो, लवकर व्हिडिओ होत नाही. गेल्या वर्षीचा पण व्हिडिओ त्या कारणामुळंच राहिलेला आहे व्हॉइस ओव्हर करणं, पण मी प्रयत्न केला यावेळेस जरा लवकरात लवकर तर द्यावं. आता हे व्हिडिओ कमीत कमी पंधरा ते वीस दिवस जुना असेल, त्याला मी आज अपलोड करतो आहे. तरी पण आता लवकरात लवकर मी जे काही माझ्याकडे स्टॉक आहे जनावरांचा वगैरे ते टाकतो आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला बरेचसे माशांचे व्हिडिओज वगैरे पण बघायला मिळेल. कुणाकडे जर का आपल्या शेतकरी मित्रांकडे मत्स्य शेतीचं कोणाचं प्रोजेक्ट वगैरे असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मी पण तुमचा प्रोजेक्ट आणि तुमचा एक इंटरव्ह्यू घेऊन अपलोड करू शकतो. तर असे जनावरं इथे आहेत. माझा कॉन्टॅक्ट नंबर पण मी तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये दिलेला आहे, तुम्ही हे करू शकताय, मला कॉन्टॅक्ट करू शकताय. मग इकडे डॉक्टर्स वगैरेंशी पण जरा चर्चा वगैरे केली मी, काय काय असतात, मध्ये आजार वगैरे आले होते ना लंपी म्हणून, तर ते पण बऱ्यापैकी नियंत्रणात आहे, पण आहे अजून थोडंफार तर. पण इथं सगळे जे काही मला पशु दिसले हे सगळे हेल्दी होते मॅक्झिमम. काही वयस्कर पशु पण होते यात, पण ते पण अवेलेबल होते सेलसाठी वगैरे. ते ज्यांना कोणाला स्वस्तामध्ये घ्यायचं आहे ते पण अवेलेबिलिटी होतीच.
तर इकडं बघू शकता की इथं जे तुम्हाला मध्ये बांधलेलं दिसतं हे लाकडाचं सागवानचं त्यांनी बनवून आणलं होतं घोडा. मध्ये बांबूला ते बांधून ठेवलेले आहेत त्यांना. एवढं सुंदर दिसत होतं, प्रेझेंटेशन त्यांनी करायचा प्रयत्न केला होता. तसेच बरेचसे लोक लई हौशी इथं बघायला मिळतील. शर्तीचे बैल वगैरे तर एवढे होते बघण्यासारखे, विचारू नका. आता हे बाजार फी पावती केंद्र आहे. एवढंच वाईट वाटतं की हे जनावरं उन्हामध्ये उभारले होते दिवसभर. त्यांना जर का एखादा मंडप वगैरे मिळाला असता तर खूप छान झालं असतं. मी एवढं वैतागलो होतो तिथे व्हिडिओ बनवून बनवून, पण इथं हे जनावरं दिवसभर उन्हामध्ये, त्याचं एक जरा मला क्यू येत होती. पण आता त्यांच्याकडे पण काही ऑप्शन नाही आहेत. काही लोकांनी मस्त झाडाखाली बांधलेले आहेत, काही लोकांनी आपल्या जनावरांसाठी मंडप बांधलेले आहेत. बाकी तुम्ही बघू शकता इथं काय काय गोष्टी आहेत. तर एवढे शेतकरी बांधव आले होते आपले पूर्ण ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यापर्यंत. आणि जर का मी इंटरव्ह्यू घेतला असता तर त्यांनी प्रतिसाद व्यवस्थित दिला असता, पण त्या आजूबाजूचा आवाज एवढा डिस्टर्बन्स होतं विचारू नका. आणि ते व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून फक्त कॉन्टॅक्ट नंबर देतील तुम्हाला, किंवा जास्तीत जास्त बाजारभाव काय आहे तेवढंच सांगतील त्या पशुचं जे ते विक्रीला आणलेत. मग हे तर तुम्ही कधी पण तिथं लाईव्ह खरेदी करायचं असेल तर जाऊन माहिती करून घेऊ शकताय. हे मी दुपारच्या वेळी रेकॉर्ड केलेलं आहे. अक्षरशः ऊन भरपूर होता. मग ऊसाचा रस वगैरे पीत एक बॉटल भरून मी ऊसाचा रस घेतला होता, एक लिटर. ते मला चाळीस रुपयाला मिळाला होता. ते एन्जॉय करत करत मी मस्त व्हिडिओ बनवत निघालो होतो. एवढे जनावरं एकसाथ पाहणं खूप चांगलं आहे माझ्यासाठी. तर मी दुसऱ्यांच्या शेतात जाऊन दहा बारा जनावरं बघत होतो इतर वेळेस. मग कधी कोण त्यांना बघू नका पण असं म्हणणारे नसतातच शक्यतो, पण दहा बारा पशु बघूनच मी खुश होत होतो. आणि एकत्र मला एवढे पशु बघायला मिळाले, तुम्ही विचार करू शकताय की मी किती खुश असेल त्यावेळेस. आणि माझी ट्रेन होती विशेष म्हणजे परत सहा वाजता, पण हे दुपारच्या मला काय पण करून तीन चार वाजेपर्यंत परत वाखरीतून पंढरपूरला पोचायचं होतं. जाताना परत मला वाहन मिळणार नव्हता. मग मी कसं गेलो असेल ते पण विचार करण्याची गोष्ट आहे. मग इथं पाहू शकता आपण हे सगळं तर जे काही लागतं आपल्याला ते सामग्री विकण्यासाठी आहे. आणि शेतकरी बांधवांसाठी आल्यावरती तिथं काय तर खानपानची योजना. त्या दिवशी कार्तिकी एकादशी होती, तर मग बरेचसे केळी म्हणा किंवा साबुदाण्याचे वडे असे काही गोष्टी तिथं विक्रीसाठी उपलब्ध होते. हे बघा तुम्ही गाडा वगैरे बघायला मिळतील. हे अशी गोष्टी तुम्हाला नवीन नवीन बघायला मिळतात. इथं कलर वाईज, साईज वाईज वेगवेगळे पाहिजेल त्या हिशोबाने कस्टमाइज करून लहान मोठे तुम्हाला मिळतील.
तर मग हे असे बाजार जर का आपल्या इकडं पण गावामध्ये वगैरे भरत असेल तर मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्या गावाच्या नावासोबत आपलं नावही मला कमेंटमध्ये टाका. आपण संपर्कात राहूयात आणि कधी कुठं कृषी एक्झिबिशन असेल तरी मला कळवत जावा. म्हणजे कृषीचं जे काही अवजार म्हणा, केमिकल म्हणा, ते विक्रीसाठी आलेले असते, ट्रॅक्टर वगैरे, तर त्यांचेही मी व्हिडिओज बनवत असतो. मग ह्या चॅनलला आपल्या तुम्ही जरा सांभाळून ठेवा, ते सगळे तुम्हाला इकडे बघायला मिळतील. वारंवार जर का तुम्ही कंटिन्यू ह्या चॅनलच्या माध्यमातून जर का माझे व्हिडिओज बघत राहिलात तर तुम्हाला असे काही नवीन गोष्टी बघायला मिळेल. जर का तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये आहात तर तुम्हाला समजलं असेलच की मी बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टी दाखवायचा प्रयत्न केलेत ह्यामध्ये आणि बरेचसे नंबर्स वगैरे पण मी दाखवले आहेत. म्हणजे जिथं जिथं मंडपमध्ये त्यांनी बॅनरवरती आपलं नाव लिहिलं होतं, मी डायरेक्ट त्याच्यावरती कॅमेरा मारलेला आहे. मग त्यातून तुम्हाला नंबर वगैरे जनरेट होऊन जाईल. मॅक्झिमम तर इथं मीटिंगसाठी आणि विक्रीसाठीच होते. तर आता पुढं काही आहे ओरिजिनल आवाजमध्ये पण तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत ऐकायला मिळेल, हलगीचा आवाज वगैरे. इकडं बघा, एकांतरित सगळे जनावरं असे उन्हात होते आणि हे सगळं दाखवायचं मी प्रयत्न करत होतो आपल्याला. हे बघा, इथं किती गर्दी जमली होती यांना बघण्यासाठी. जोडी जोडीने दोन जोड होते, दोन खिल्लारी. आता हे कोणत्या जातीचे आहेत मलाही माहीत नाही, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. फक्त मला बघूनच त्यांना आनंद घेतो आहे. त्यांचे डीपमध्ये डिटेल्स कुठले असे मी काढायला कधी गेलो नाही आहे, कारण की बरेचसे क्रॉसिंग करून त्यांनी क्रॉस Breed पण केलेले असतात. जे ओरिजिनल ते ओरिजिनल असतं आहे असं एवढं मला माहीत आहे. पण त्यांचं कसं दूध जास्त येत नाही किंवा काम जास्त नसतं तसं. मग इकडं काही गाई होते, बैल होते. आता तुम्हाला तुमच्या हिशोबाने कुठलं आवडलं असेल तर ते तुम्ही परचेस करू शकताय आजूबाजूच्या मार्केटमधून. तुम्हाला अंदाज आलाच असेल की हे अशा टाईपचे जनावरं आपल्याला मिळू शकतात बाजारामध्ये. तर हे सध्या मी तुम्हाला महाराष्ट्रामधील पंढरपूरमधील वाखरी या गावातले दाखवत आहे. इथं हलगी वाजवत आहेत, बघू शकता आपण. मग इकडे हे टाईपचे जनावरं मिळत आहेत. तसंच मी तुम्हाला पुढच्या वेळेस वेगवेगळ्या राज्यातून पण दाखवायचा प्रयत्न करेन. जसं की पुष्करमध्ये लय मोठा बाजार भरतो जनावरांचा, लवकरच मी तिकडचं पण कॅप्चर करेन. तुम्हाला आवडेल तिकडचे जनावरं कसे असतात बघायला. मी दुसरी दुसरीकडचे मला जसं लिंक मिळेल की हरियाणामध्ये आहे, पंजाबमध्ये आहे, मग मी तिकडचे पण व्हिडिओज बनवून आपल्याला आणण्याचा प्रयत्न करेन. माझे हे व्हिडिओज हिंदी आणि मराठी या दोन भाषेमध्ये असतात. तर मित्रांनो, जर का आपण महाराष्ट्रामधलेच असाल तर मला नक्कीच सांगा आठवडी बाजार वगैरे कुठं भरत आहे, तर त्याचं आपण कॅप्चर करून व्हिडिओज बनवूयात. आणि जर का जवळचं कुठलं असेल तर मी कंटिन्युअसली पण व्हिडिओ बनवून टाकू शकतो आपल्यासाठी.
या दोघी जनावरांचं तर मस्त फोटोशूट करत होते दुसरे जण कॅन्डिडमध्ये, मोठा सत्तर दोनशेचा लेन्स लावून. म्हटलं ठीक आहे चालू दे, त्यांनी त्यांच्या हिशोबाने करतायत, मी माझ्या हिशोबाने करतोय. तर हे बघा गावकरी मंडळी कसे बसलेले आहेत गप्पा मारत वगैरे. तर चला मग तुम्ही आता थोडंसं जे ओरिजिनल आवाज आहे त्या ओरिजिनल आवाजामध्ये तुम्ही थोडंसं व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण जरा ओरिजिनल त्या मार्केटचा फील येऊ दे. वाखरीमध्ये नेमकं हलगी वगैरे वाजवून कसं एन्जॉय करतात. ठीक आहे, हे इकडं हां ह्या क्लिपनंतर तुम्हाला ते ओरिजिनलवाला मी चालू करतो आहे.
तर मित्रांनो, तुम्ही ओरिजिनल आवाजामध्ये पण थोडंसं तुम्हाला फील दिलं आहे. हे मी आहे तिथं गेलो होतो ते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे बाहेर काही शेतकरी शेतीसाठी लागणारे अवजारं तुम्ही पाहू शकताय. आणि हे सगळे दोरी, मला त्याला एक्झॅक्टली काय म्हणतात तेही आठवत नाही आता, तुम्हाला माहीत असेलच. हे सगळे दुकान कशाचे आहेत, गळ्यात घंटी हे ते बांधण्यासाठी हे असे काही भरपूर आहे. राम राम म्हणत ते निघाले होते. आपल्या कॅमेऱ्याकडे बघून बरेचसे ते हात करत होते. आता पुढचा म्हश व्हिडिओ अजून एक येणार आहे पंढरपूरमधला, वाखरीमधलाच. तो असेल म्हशी बाबतीत. जसा हा व्हिडिओ आहे तसं तो म्हैस आणि रेडा असेल त्याच्यामध्ये. तो रस्त्याच्या पलीकडे होता, मग त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी बनवलेला आहे. आता पुढचा व्हिडिओ आपण तेच पाहणार आहोत. तर चला मग आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.